कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे यांनी एकोणीसशे चौतीस साली बार्शी येथे श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळाची स्थापना केली. खेड्यापाड्यातील मुले शिक्षणापासून वंचित राहू नयेत, त्यांना चांगलं शिक्षण घेता यावं यासाठी वसतिगृह काढले. मामांचे शैक्षणिक कार्य अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत निर्माण झालं असून त्यांनी शैक्षणिक क्षेत्रात महत्त्वाची भूमिका बजावली, असं प्रतिपादन राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे यांनी केलंय. श्री शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे पुरस्कार प्रदान सोहळा कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. यावेळी उपपद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर, उपपद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, डॉक्टर शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शीचे अध्यक्ष डॉक्टर बी वाय यादव, उपाध्यक्ष N N Jagdale, general secretary P P Patil, joint secretary A P Tebadwar, खजिनदार शितोळे, त्याचबरोबर विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
कर्मवीर डॉक्टर मामासाहेब जगदाळे समाज परिवर्तन गौरव पुरस्काराने मला सन्मानित केले, त्याबद्दल मी आपला सर्वांचा आणि विशेषतः शिवाजी शिक्षण प्रसारक मंडळ बार्शी.
कर्मवीर मामासाहेब जगदाळे ज्यांनी सर्वसामान्य लोकांपर्यंत शिक्षणाची गंगा नेण्यासाठी महाराष्ट्रात प्रचंड योगदान देण्याची परंपरा लाभली, तसे एक थोर समाजसेवक म्हणून मामासाहेबांबद्दलचा मी आदर आधी व्यक्त करतो. त्यांच्या जयंतीनिमित्ताने त्यांच्या स्मृतीला मी आदरपूर्वक वंदन करतो.
एकूण त्यांच्या शाळेचं मी पन्नास पंचावन्न वर्षापूर्वीच ऐकलेलं होतं. आम्ही पुरस्कार देणार आहोत. खरं म्हणजे मला भेटलेले, मी त्यांना पहिल्यांदाच पाहिलं होतं, त्यांची माझी ओळख नव्हती. आणि तरी म्हणलं की ते पुरस्कार देणाऱ्याचे दोन नावं पाहिल्याबरोबर मी त्यांना म्हटलं मी येतो. त्यांच्या दोन्हीचं कर्तृत्व थोडंफार मला माहीत आहे, खूप मोठं कर्तृत्व आहे. ज्याला सगळं वाचायचं असेल त्याने नेटवर जावं. हे तीन त्यांनी प्रमुख गावातले निवडले होते. म्हणजे शेतात काम करणारा शेतकरी, कष्ट करणार जो कामगार असेल, तो रोजदार असेल, तो महिंदार असेल, तो चालदार असेल, गरीबातला गरीब, आणि ज्ञानकरी म्हणजे ज्ञान देणारा शिक्षक, या तिघांनी जर विचार केला तर गाव चांगलं होईल, शिक्षण चांगलं होईल असं मामा म्हणत होते. आणि मनात आलं सगळ्या गोष्टी होतात, मनात नाही आलं तर काही होणार नाही. आणि म्हणून मन लावून पोरांना शिकवा, मुला मुलींना शिकवा, तरच आपल्याला पुढे जाता येईल, त्यांचं भवितव्य चांगलं होईल, एवढीच विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर हनुमंत मस्तूद, आज चोवीस तास, माढा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.